विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज सध्या आपण कोवाडमध्ये आहोत आणि कोवाड म्हटलं की महापुराचा विळखा हे सर्वसामान्यांना सगळ्यांना माहीत आहे. 2019चा महापूर आणि त्यानंतर सतत येणारे महापूर. आज आपल्या चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील साहेब आहेत. साहेब, सध्या देखील संभाव्य पूर परिस्थितीचा धोका आपल्याला टाळता येणार नाही. ह्या अनुषंगाने प्रशासनाकडून आणि आपण काय नेमकं याचे उपाययोजना करत आहात?
आज सातत्याने आपण गेल्या वर्षी बोललो होतो की यावर्षी आपल्याला पूर परिस्थिती बघायला भेटणार नाही असं बोललो होतो मी स्वतः. खरं शासकीय शासन कुठे थांबलेलं नाही आहे. सुप्रीम कोर्टाचे काही आदेश होते रेती संदर्भात, त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा आपण नियम अटी शर्तीत राहून आणि त्यांची मान्यता घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. तर महाराष्ट्राचं सक्रियपणाने राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून सगळे शासकीय अधिकारी त्या पुलासंदर्भात आणि चंदगड विधानसभा क्षेत्रातील सर्वच पूल असेल, धरणं असेल, सगळ्या गोष्टी जातीने आपण लक्ष देऊन काम करतोय. खरं आमचा नाईलाज झाला. आता हे सर्व करून तातडीची मुख्यमंत्री साहेब जेव्हा कोल्हापूर दौरा आले होते तेव्हा मी सांगितलं की साहेबाची जी आत्ता आमच्या नद्या भरल्यात पूरपस्ते, तेव्हा त्यांना सक्तीचा आदेश म्हणून कलेक्टर साहेबांना आदेश केले की तातडीने करून घ्या. आणि त्यानंतर सर्व करण्यामध्ये थोडंसं आमचा शासकीय अधिकारी सगळ्या मान्यता घ्यायला लागतात, त्या गोष्टी थोड्याशा राहिल्यात. कारण आता त्या आपल्या भागात पाऊस केरळाच्या अगोदर चालू होतो. आता सगळ्यांना वरच्या लेवलला मी सतत जाण करून दिली तर थोडंसं आपलं ह्या वर्षी थोडंसं लेट झाला, त्यात मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा इथं पूर येणार नाही हे तुम्हाला शाश्वत देतो. कारण का आता सगळ्या मान्यता झाल्या की आता पावसामध्ये आपण काम करू शकत नाही. म्हणजे अधिकारी वर्ग घेऊन मी ते झालो की आता तातडीने जरा 2 दिवस पाऊस थांबला असेल तर तो जो दिसतोय कचरा वगैरे तो आपण ते साफसफाई करून आपण पुढे कामाला आपण सुरुवात करतो.
साहेब, 2019 नंतर जेवढे पण इथं त्यावेळेचे तत्कालीन कोण जिल्हाधिकारी असतील, गेल्या वर्षी तर जिल्हाधिकारी अमोल येडगे साहेब स्वतः इथं येऊन भेट दिले आणि त्याच्यानंतर त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की लवकरात लवकर ह्या नदीतला गाळ काढण्यात येईल. आणि 2019 नंतर जे 2022 असू दे, 21 असू दे, जे महापूर आले, एकंदरीत लोकांच्या मध्ये एक असे विचार आहेत की लोक वारंवार बोलतात की दरवर्षी असं नुसतं बोलणं होतं, कारण प्रत्यक्षात गाळ काढला जात नाही.
काय आहे आता लोकांचं 100% बरोबर आहे, मी पण त्याच मताची सहमत आहे. आणि आज जिल्ह्याचे कलेक्टर साहेब एकदम ताकदीने काम करायलेत, त्यांच्यामुळे कुठे थांबलेलं नाही आहे, आमच्यामुळे कुठे थांबलेलं नाही आहे. फक्त सुप्रीम कोर्टचे आदेश आहेत की रेती संदर्भात सुप्रीम कोर्टाने सक्तीचे कायदे का केले, त्यामुळे सुप्रीम कोर्टचा आदेश मोडता येत नव्हता. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक विशेष बाब म्हणून, खास बाब म्हणून ही मान्यता दिलेली आहे आणि मान्यता दिल्यानंतर काम करू सुरुवात झाली. कारण आपल्याला आता एक 10-15 वर्षाची वेळ पाहिजे होती, कारण आता ती वेळ आपली निघून गेले. ह्या वर्षी थोडं आपल्या ह्याला पूरपरिस्थितीला आपल्याला समोर जावं लागते, की येणाऱ्या भविष्यात परत हे पुन्हा होऊ नये याच्यासाठी मी गांभीर्याने तुम्हाला सांगतो आणि आश्वस्त करू इच्छितो की ते त्याच्यासाठी अधिकारी वर्ग आता आले आहेत, परत कलेक्टर साहेब जातीने लक्ष देऊन आहेत. मुख्यमंत्री साहेबांची काल भेट घेतली, त्यांनी परत कलेक्टर साहेबांना फोन करून सांगितलं की तातडीने जे होईल तेवढं तेवढं आपण करा.